हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सुंदर दिवसाची अशी सुंदर सुरुवात झालेली आहे. आज आज आबीचे एक्झाम आहेत आणि इथे मी त्याला नाश्त्यासाठी केले होते पोहे, तर त्याला टिफिन न्यायचा नव्हता. नाश्ता वगैरे करून त्याने देवाचं दर्शन घेतलं सगळ्यात अगोदर आणि मग माझं दर्शन घेतलं. पप्पा त्याचे खाली होते तर त्यामुळे माझं दर्शन घेतलं. शेजारी आमच्या शेजारी आजी होत्या, त्यांचं दर्शन घेतलं. तर आज त्याचा फर्स्ट पेपर होता, त्यामुळं खूप खुश होता तो की. त्यानंतर शूज वगैरे त्याचे त्यांनीच घातले आणि मग निघाला स्कूलला. तर इथून एकटाच निघाला तो, कारण की खाली त्याचे पप्पा थांबलेले होते. तर त्यामुळं मग म्हटलं मी एकटा जातो, खाली पप्पा थांबलेले होते. मग त्यानंतर गाडीवर बसला आणि गेला. तर फायनली बघा अभि गेलेला आहे स्कूलला, कारण की आज त्याचे पेपर आहेत, तर त्यामुळे तो स्कूलला गेलेला आहे. तर आता यू के जीला आहे तो, म्हणजे सिनियरला. तर बघू कसा पेपर लिहितो कसा नाही. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा, तोपर्यंत मी माझे बाकीचे काम आवरते आणि तोपर्यंत व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा माझे काम वगैरे सगळे आवरलेले आहेत आणि आज आबीचा पेपर होता, तर लवकरच सुटणार होता पेपर. मग त्यामुळं मग मी पटपट काम आवरले आणि म्हटलं त्याला काहीतरी गोड बनावं. तर इथं माझ्याकडे होते दोन पार्ले बिस्किटचे पुडे, तर म्हटलं त्याला केक कप केक बनावं त्याच्यासाठी. तर सकाळी पण काही गडबडीमध्ये काय बनवणं झालं नाही काहीतरी गोड, तर त्यामुळे त्याला साखरच खाऊन गेला तो. तर म्हटलं आता स्कूलवरून आल्यावर काहीतरी गोड बनवावं त्याला, मग खुश होईल. आणि त्याला तसा पण केक खूप आवडतो. तर म्हटलं छोटासा केक कप केक बनावं. तर इथं बघा मी दोन बिस्किट घेतले आहेत, एक पार्ले घेतलेले आहेत आणि एक क्रीमवाले घेतले आहेत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला याची क्रीम काढून घ्यायची आहे. तर क्रीम नंतर डेकोरेशनसाठी काम येईल. कप केक म्हटलं की डेकोरेशनचं काय टेन्शन नसते, तरी पण मग क्रीम काढून घ्यायची एखादं. तर आबीला खूप आवडते क्रीम, तर म्हटलं मग क्रीम काढून घ्यावा. तसे क्रीम पण आपण टाकू शकता. तर मी इथं काय डिटेलमध्ये रेसिपी सांगत नाही आहे, आपली शॉर्टकटमध्ये सांगते. तर इथं मी सगळ्यात अगोदर सगळे क्रीमचे क्रीम काढून घेतले आहेत बिस्किटाचे आणि तुकडे करून मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे तुकडे करून मस्तपैकी एकदम पेस्ट तयार होईल असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीनं बारीक झाल्याच्यानंतर त्यात दूध कालून घेतलं आणि दूध मिक्स करायचं आहे. आणि दूध मिक्स केल्याच्यानंतर वाटीला तेल लावून मग कढाईमध्ये ठेवायचं आहे. तर मी इथं अगोदरच कढाईमध्ये मीठ टाकलेलं होतं, म्हणजे अगदी दोन चमचे मीठ टाकलेलं होतं कुकरमध्ये करायला, कारण की एक छोटासाच बनवायचा होता त्याच्यासाठी. तर त्यामुळं मग मी कुकर लावलाच नव्हता. तर मग इथं कढाईमध्येच अगोदर मी मीठ टाकून घेतलेलं होतं. वरतून थोडे काजू बदामाचे तुकडे टाकलेत तर डेकोरेशनसाठी. मग आणि मग क कढाईमध्ये मीठ घातलेलं होतं, त्यात मी हे ठेवलं आणि अगदी दहा मिनटंच झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटामध्ये एकदम आपला केक असा तयार होतो. आणि जी राहिलेली क्रीम होती तर त्या क्रीमचं मस्तपैकी असा गुलाबाचं फूल बनवलेलं आहे बघा. तर स्पेशली आमच्या आबीला गुलाबाचं फूल खूप आवडतं, त्यामुळे म्हटलं केकवर ठेवावं. आणि दहा मिनटांनी बघितलं तर बघू शकता किती छान मस्त फुललेला होता. तर त्याच्यामध्ये मी जास्त काहीच टाकलेलं नव्हतं, तर एकदम मस्त असा फुललेला होता आणि एकदम छान असा आपला केक इथे तयार होता. आणि इथे चाकूच्या चाकू आणि कशाच्या काडीच्या मदतीने बघायचं आपण हलू शिजला का नाही. तर इथं मस्त झालेला होता आणि थंड झाल्याच्या नंतर असा काढून घ्यायचा. तर बघू शकता इथं एक छोटासाच बनवला वाटीमध्ये, पण खूप छान असा झाला होता, एकदम मऊसूत झालेला आणि एकदम होटाने तोडावा असा झालेला होता एकदम. आणि त्याला काजू बदाम पण मस्त त्याच्यावर हे झालेत आणि त्यानंतर मस्त हे असं फुलं ठेवून दिलं. तर बघा इथं केक माझा तयार होता. तर आता आभी आलं की आभीला द्यायचा, तर खूप लेकरू माझं खूप खुश होईल आणि एकदम मस्त झालेला होता. बघा इथं एकदम स्पंजी झालेला आहे, खूप छान असं झालेला आहे. तर म्हटलं चला आता आभी आला की त्यालाच द्यावा, तर त्याला अगोदर घेऊन येते. तर बघा इथं मग मी आता चालले आभीला घ्यायला, कारण की आता अकरा वाजले होते, तर पेपर त्याचा लवकर सुटतो अकरालाच. तर चला मी अगोदर त्याला घेऊन येते. व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आलेला आहे बाळा आला स्कूलवरून.
हा,
तर कसं कसा गेला पेपर आज? उठून बैस ना.
एकदम छान.
छान छान गेला पेपर, पूर्ण लिहिला.
हा हा.
तर मी तुझ्यासाठी आज काय गंमत बनवलेली माहिती आहे का?
काय
केक.
केक दाखव.
तर आता आभीसाठी केक बनवलेला आहे, तर त्याला तिथे आता हे बघ बेटा.
Wow, I love you mama so much.
काय वरती बघ, इकडं बघ, इकडं बघ की बघ किती खुश झाला छान.
I love you so much. Mama, thank you so much. Love you.
अरे वा वा, खा आता खा. तर मग आम्ही मस्त दोघांनी इथं केक कापला आणि आभीने कापला. मग म्हणत होता मामा तू पण काप, आपण दोघांनी कापू. तर असे छोटे छोटे क्षण आम्ही खूप एन्जॉय करत असतो. तर तेवढंच आभीला पण खुश होतो, मुलांना पण काहीतरी त्यांच्या आवडीचं केले की आणि हे होतात. तर आता मला म्हणू लागला की मी उद्या पण उद्या पण छान पेपर लिहीन, उद्या पण तुम्हाला काहीतरी बनव. तर म्हणजे आपण थोडंसं काही केलं की असं मुलं एवढं खुश होतात. तर मग मस्त त्यांनी केक खाल्ला. केक वगैरे खाऊन झाल्याच्या नंतर मग त्याला विचारत होते मी कसा पेपर गेला. तर तोंड बघून तर कसं वाटतंय, कसा लिहिला पेपर?
छान.
सगळे क्वेश्चन लिहिले?
हा.
कुठलं कुठलं क्वेश्चन होते?
माझी
सोपे होते का सगळे?
हा.
हां. तर बघा आमच्या बाळाचा पेपर चालू आहे. आमच्या बाळाने सगळा पेपर लिहिला. तर चला आता अभिला जेवण खाऊ घालते. जेवायचं ना?
तर काय बनवू जेवायला? देवा जेवायला टोमॅटोची भाजी केलेली आहे. तर बघा, त्याला टोमॅटोची भाजी आवडत नाही.
अंड्याची चटणी.
काय बनवू?
अंड्याची चटणी.
तर बघा, अंडा भुर्जी बनव म्हणतोय.
अंडा भुर्जी नाही, अंड्याची चटणी.
बरं, अंड्याची चटणी. तर चला, त्याला बनवते आता. तर सकाळी टोमॅटोची भाजी बनवलेली होती डब्यासाठी, तर त्याला टोमॅटोची भाजी आवडत नाही, तर म्हणला अंड्याची भाजी करून दे, अंडा भुर्जी. तर मग मी इथे त्याला देत होते अंड्याची चटणी करून. आणि आता काही लोक म्हणशील की बाई, तुझं पोरगं दहावीला आहे का, एवढी खुश आहे, एवढं हे. तर मुलगा दहावीला असो की पहिलीला असो, पण जी खुशी आईला असतीत ना, तर ती जगात कुणाला नसते असं तरी मला वाटतं. कारण की निगेटिव्ह बोलणारे खूप लोक असतात असे. आणि तर असो, तर मग इथं मी माझ्या बाळाला देत होते मस्त स्वयंपाक अंड्याची भुर्जी करून. तर तो पण खुश होता. तर म्हटलं चला, आज सगळी त्याची फरमाईश होती. आणि आपण जेवढं मुलांना प प्रोत्साहन करतो ना, तर तेवढं ते खुश होतात. आणि त्यांच्या याने आपण जर वागलं ना, तर म्हणजे त्यांच्या मनासारखं वागलं की त्यांना आणि म्हणजे भारी वाटतं की बाबा आपल्या याच्यानुसार होतात ते. तर आज मग मी इथं बनवत होते त्याला भुर्जी, अंड्याची चटणी बनवत होते. आणि आज माझ्या बाळाच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मी एवढी खुश झालीत ना, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं तर माझा आजचा ब्लॉग. आणि म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर एवढी खुशी होती ना, तर त्याची खुशी बघूनच मी खू मी पण खुश झाले. खरंच मुलं खुश असले की आईवडिलांना काय वाटत नाही की मस्त आहे ते, खुश आहे. ते खुश असले की आपली खरी संपत्ती आपली तीच आहे. तर मग मी तर माझी झाली ती अंड्याची चटणी तयार, भुर्जी बनवलेली. तर आम्ही चटणी म्हणतो, भुर तुम्ही काय म्हणतात? आम्ही चटणी पण म्हणतो, भुर्जी पण म्हणतो. आणि तर चला आता अभि इथं बसलेलाच होता जेवायला, मग त्याला जेवण दिलं इथं मस्तपैकी आणि मग तो खाऊ लागला. कसं आहे रे, यमी का? वरती बघ ना, इकडं बघ. तर बघा, असलं आवडतीच असलं की मग रोज खाणार, पोटभर खाणार, खूप असा मस्त आहे. तर बघा, असला खायला एकटा. तर असं तर अभि आहे. तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, असं चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारा प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत बाय बाय.